नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अशी कथा जी ऐकल्यावर तुमच्या जीवनातील सर्व प्रकारचे ताणतणाव नाहीसे होतील. फक्त आमची एवढीच विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा आणि ऐका, तेव्हाच तुम्हाला कळेल की ही कथा तुमच्या कशी मदत करू शकते. आजच्या कथेत पात्रे आहेत तीन साधू आणि एक विधवा स्त्री. मित्रांनो, एका अंधारात अडकलेल्या अशा एका अबला स्त्रीची ही कथा आहे जिला संपूर्ण समाजाने तिरस्कृत केले होते. चला तर मग सुरुवात करूया आणि खऱ्या श्रद्धेने श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. मित्रांनो, खूप जुनी गोष्ट आहे. एका हरिपूर नावाच्या सुंदर गावात ही घटना घडली. हे गाव चारही बाजूंनी डोंगर आणि दाट जंगलांनी वेढलेले होते. गावातील लोक खूप साधे भोळे होते. बरेच लोक शेती करून आपले जीवन चालवायचे. काही चांगल्या गोष्टी असूनही या गावात काही वाईट सवयीही होत्या. हे गाव अंधश्रद्धा आणि सामाजिक कुप्रथांमध्ये अडकलेले होते. त्या गावात सावित्री नावाची एक स्त्री राहत होती. सावित्री एक विधवा होती. तिच्या पतीचा मृत्यू होऊन तीन वर्षे झाली होती. तिचा पती ओमप्रसाद एक सामान्य शेतकरी होता. त्याचे घर लहानसे होते, पण त्यात सावित्री आणि ओमप्रसाद यांचे प्रेम आणि समजूतदारपणा नांदत होते. मात्र ओमप्रसादचा मृत्यू झाल्यानंतर सावित्रीचे जीवन अंधारात गेले. गावातील लोक तिला अशुभ मानू लागले. गावातील स्त्रिया तिच्याजवळ जाणं टाळू लागल्या. पुरुष तिला अपमानास्पद शब्दांनी टोमणे मारायचे. लहान मुलांना सांगितले जायचे की सावित्रीच्या घराजवळही जाऊ नका, ती चेटकीण आहे, खाऊन टाकेल. सावित्री रोज सकाळी विहिरीवर पाणी भरण्यास जात असे तेव्हा इतर स्त्रिया कुजबुजायच्या, पहा, ही अपशकुनी बाई आली जिने स्वतःच्या पतीलाही संपवलं. सावित्रीने अनेकदा हे टोमणे दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे शब्द तिच्या हृदयात खोलवर टोचत राहिले. तिच्यासाठी रात्र अजून कठीण होती. सगळं गाव झोपलेलं असताना ती अंगणात बसून आकाशाकडे पाहायची. चंद्रप्रकाश तिच्या डोळ्यात अश्रू आणायचा. ती पतीच्या फोटोसमोर दिवा लावून रडायची आणि देवाला विचारायची, मी असं काय पाप केलं आहे की माझं जीवन असं नरक झालं आहे? कधी कधी तिला गाव सोडून जाण्याचा विचार यायचा, पण ती कुठे जाणार? तिचे आईवडील आधीच गेल्याचं आणि तिच्या विधवा झाल्यानंतर भावंडांनीही तिला ओळखणं सोडलं होतं. एका दिवशी ती आपल्या मोडकळसर झोपडीबाहेर बसली असताना तिने पाहिले की गावाच्या बाहेरच्या रस्त्याने तीन साधू चालत येत आहेत. ते पांढऱ्या दाढीवाले, भगव्या वस्त्रांत होते. त्यांच्या चेहऱ्यावर दिव्यता होती, पण डोळ्यांत एक गूढतेची झलक होती. गावकऱ्यांनी त्यांना पाहताच त्यांच्याभोवती गर्दी केली, त्यांच्या पाया होऊन आशीर्वाद मागितले. गावचे सरपंच त्यांना विनंती करू लागले, महाराज, कृपया आमच्या गावात काही दिवस राहा, आम्हाला तुमचा आशीर्वाद हवाय. साधूंनी गावात राहण्याची संमती दिली, पण मग त्यांनी सावित्रीकडे पाहिले. त्यांच्यातील सर्वात वृद्ध साधू म्हणाले, ही स्त्री दुःखांनी ग्रासलेली आहे, पण तिच्या नशिबात काही अद्भुत गोष्ट लिहिलेली आहे. तेव्हा सर्व गावकरी चकित झाले. ते आश्चर्यचकित होते की हीच सावित्री, जिला ते अशुभ मानत होते, तिच्या नशिबात काही विशेष असू शकते.
कारण त्या गर्दीतून फक्त तिलाच साधूंनी ओळखले होते. सावित्री स्वतःही चकित झाली होती. तीन साधू गावाच्या मध्यभागी असलेल्या एका जुन्या मंदिरात थांबले. हे मंदिर अनेक वर्षांपासून ओसाड होतं, पण साधू येताच तिथे पुन्हा एक प्रसन्नतेची भावना पसरली. गावकरी रोज मंदिरात येत आणि साधूंचे प्रवचन ऐकत. सावित्री सुद्धा रोज मंदिराबाहेर उभी राहत आणि साधूंच्या बोलण्या ऐकायची, पण गावकरी तिला आत जाऊ देत नव्हते. एका दिवशी सगळे प्रवचन ऐकत असताना सर्वात वयस्कर साधू म्हणाले, प्रत्येकाच्या जीवनात दुःख येते, पण फक्त तोच माणूस आपले नशीब बदलू शकतो जो आपल्या आत दडलेल्या रहस्याला ओळखतो. सावित्रीला हे ऐकून वेगळंच वाटलं. ती विचार करू लागली, मी माझं दुःख दूर करू शकते का? मी माझं नशीब बदलू शकते का? ते तीन साधू कोण होते? ते साधारण साधू नव्हते. त्यांच्या डोळ्यांत खोल समज होती आणि त्यांच्या शब्दांत प्रचंड शक्ती. मित्रांनो, पहिल्या साधूंचं नाव होतं ज्ञानराज. ते आध्यात्मिक ज्ञानाचे पंडित होते. त्यांचं म्हणणं होतं की कोणतंही दुःख संपत नाही जोवर माणूस त्याला ओळखत नाही. दुसरे साधू होते विद्यानंद. ते कर्माच्या तत्वात विश्वास ठेवणारे होते. त्यांचं म्हणणं होतं की नशिबापेक्षा मोठं असतं कर्म. जर कोणाचं जीवन अंधारात असेल तर ते फक्त स्वतःच्या कर्मानेच उजळवता येतं. आणि तिसरे साधू होते रामानंद. ते साधना आणि ध्यानाच्या मार्गावर चालणारे होते. त्यांचं म्हणणं होतं की आत्मा शांत केल्याने आणि मनावर नियंत्रण मिळवून माणूस कोणत्याही दुःखातून मुक्त होऊ शकतो. एक दिवस रात्री गावकरी आपल्या घरी गेले होते. सावित्री मंदिराजवळ आली. तिला विश्वास बसत नव्हता की हे तीन साधू खरंच तिच्याशी बोलू इच्छितात. जसं ती मंदिरात पोहोचली तसं तीनही साधू तिच्याकडे पाहू लागले. काही क्षण शांतता होती. मग ज्ञानराज म्हणाले, पुत्री, तू आम्हाला का शोधतेस? सावित्री थरथरत म्हणाली, मला काही समजत नाही महाराज. मी फक्त हे जाणून घेऊ इच्छिते की माझं आयुष्य इतकं दुःखमय का आहे? मी असं काय केलं आहे की मला इतकी शिक्षा मिळते? मी काय पाप केलं? तीनही साधू हसले. ज्ञानराज म्हणाले, पुत्री, जगात कोणतंही दुःख असं नुसतंच येत नाही. तू पूर्वजन्मी जे काही केलं आहेस त्याचं फल तुला या जन्मात मिळालं आहे. पण घाबरू नकोस, कारण प्रत्येक वाईट कर्म चांगल्या कर्माने बदलता येतो. सावित्रीने डोळ्यांत अश्रू आणत विचारलं, मी माझं नशीब बदलू शकते का? ज्ञानराज हळूच म्हणाले, हो, पण त्यासाठी तुला परीक्षा द्यावी लागेल. तू तयार आहेस का? सावित्रीने एक क्षणही न घालवता उत्तर दिलं, मी तयार आहे महाराज. तीनही साधू एकमेकांकडे पाहू लागले. असं वाटत होतं की ते काही गूढ गोष्ट जाणतात. ज्ञानराज म्हणाले, तर मग उद्या सूर्य उगवायच्या आधी तू जंगलाच्या कडेला असलेल्या पिंपळाच्या झाडाखाली ये. तिथून तुझा प्रवास सुरू होईल. सावित्रीला काहीच समजलं नाही, पण तिने मान डोलावली. आणि मग दुसऱ्या दिवशी गावात आगपाखड पसरली होती की तीनही साधूंनी सावित्रीला जंगलात बोलावले आहे.
गावकरी कुजबुजू लागले, हे साधू तिला काही वरदान देणार आहेत का, की तिला शाप देणार आहेत? काही स्त्रिया म्हणू लागल्या, कुठे हे साधू आपल्याला फसवत तर नाही ना? पण सावित्रीला या सगळ्याचा फरक पडत नव्हता. तिच्या मनात फक्त एकच विचार होता, जंगलात तिच्यासोबत नेमकं काय होणार आहे? त्या रात्री ती झोपूच शकली नाही. वारंवार तिच्या मनात विचार येत होता, खरंच कोणी माझी मदत करू शकतो का, की हेही एक फसवणूकच आहे? पण आता तिने मनाशी ठरवले होते, काहीही झालं तरी ती सूर्य उगवायच्या आधी जंगलात जाईल. सावित्रीने तसंच केलं. ती पहाटे जंगलात गेली. तिथे तिला तिन्ही साधू पिंपळाच्या झाडाखाली उभे दिसले. ते ध्यानात मग्न होते. त्यांच्या आजूबाजूला एक अद्भुत शांतता होती. सावित्रीने हात जोडले आणि म्हणाली, महाराज, मी आली आहे. कृपया मला सांगा, माझी परीक्षा काय आहे? ज्ञानराज साधून डोळे उघडले आणि म्हणाले, हे जग एक भ्रम आहे पुत्री. जो हे समजतो तोच आपलं नशीब बदलू शकतो. पण तुला ज्ञान देण्याआधी एक परीक्षा द्यावी लागेल. काय परीक्षा आहे महाराज? सावित्रीने विचारले. ज्ञानराज म्हणाले, आम्ही तुला या जंगलात एकटी सोडतो. तुला संपूर्ण रात्र इथे एकटी राहायचं आहे. हे जंगल खूप रहस्यमय आहे. इथे वन्य प्राणीही आहेत आणि अदृश्य शक्तीही. पण जर तू तुझ्या भीतीवर विजय मिळवला तर तू पहिली परीक्षा पास करशील. हे ऐकून सावित्री हादरली. रात्रभर एकटी जंगलात? तिचं काळीज धडधडू लागलं. पण तिने स्वतःमध्ये हिंमत गोळा केली आणि म्हणाली, मी तयार आहे महाराज. तिन्ही साधू स्मित हसले आणि म्हणाले, आम्ही उद्या सकाळी सूर्य उगवल्यावर परत येऊ. तोपर्यंत तू एकटी राहा. हे सांगून साधू जंगलाच्या दुसऱ्या टोकाकडे निघून गेले आणि सावित्री एकटीच राहिली. संध्याकाळ होताच जंगलात अंधार पसरू लागला. सर्वत्र विचित्र आवाज येऊ लागले. कुठेतरी एखादा घुबड बोलत होतं, झुडपांमध्ये काहीतरी सरसरत होतं. सावित्रीने स्वतःला सावरलं. ती एका झाडाखाली बसली. पण रात्री जसजशी गडद होत गेली तसं भय वाढत गेलं. अचानक तिला जाणवलं की एखादी छाया तिच्या दिशेने येते आहे. तिचं हृदय धडधडू लागलं. हे काय, एखादा वन्य प्राणी आहे का, की एखादी आत्मा? पण त्याच क्षणी तिला साधूंचे शब्द आठवले की जर तू तुझ्या भीतीवर विजय मिळवलास तर तू पहिली परीक्षा पास करशील. आणि मग तिने डोळे बंद केले, खोल श्वास घेतला आणि मनात म्हटले, मला भीती वाटू नये. माझ्यासोबत माझे भगवान आहेत. जसं तिने हे विचारलं तशी ती छाया हळूहळू गायब झाली. संपूर्ण रात्र सावित्रीने अशा भीतीशी सामना करत घालवली. कधी तिला काही आवाज ऐकू येई, कधी विचित्र ऊर्जा जाणवत असे. पण तिने मन शांत ठेवलं आणि हार मानली नाही. सूर्याच्या पहिल्या किरणांनी जंगलाला स्पर्श केला तशी सावित्रीने हुश करत एक दीर्घ श्वास घेतला. थोड्या वेळाने तीनही साधू परत आले. त्यांनी पाहिलं की सावित्री हसत होती. ज्ञानराज म्हणाले, पुत्री, तू पहिली परीक्षा पास केलीस. तू तुझ्या भीतीवर विजय मिळवलास. तू सिद्ध केलंस की भीतीच्या पुढेच विजय असतो. आता सावित्रीच्या डोळ्यांत आशेचा तेज होता. आता तिच्या डोळ्यांत भीती नव्हती, आत्मविश्वास होता. सावित्रीने पहिली लढाई जिंकली होती. आता ती पूर्वीपेक्षा खूपच अधिक मजबूत आणि आत्मविश्वासपूर्ण झाली होती. पण तिला अजून माहिती नव्हतं की तिची सर्वात कठीण परीक्षा अजून बाकी आहे.
तिन्ही साधू आता मंदिराच्या आत उभे होते. सावित्री त्यांच्या समोर गेली. रामानंद गंभीर स्वरात म्हणाले, पुत्री, आता वेळ आली आहे तुझ्या अंतिम परीक्षेची. सावित्रीने नम्रतेने मान झुकवली आणि म्हणाली, मी तयार आहे महाराज. विद्यानंद पुढे आले आणि म्हणाले, ही परीक्षा तुझ्या आत्म्याची आहे. तुला हे सिद्ध करावं लागेल की तू केवळ स्वतःसाठी नाही तर इतरांसाठीही जगू शकतेस. सावित्री थोडीशी अचंबित झाली आणि विचारले, माझं काय करावं लागेल महाराज? रामानंद म्हणाले, गावात एक वृद्ध स्त्री आहे जिला कोणीही आधार नाही. ती उपाशी आहे, आजारी आहे. तुला तुझं संपूर्ण अन्न आणि झोपडी तिला द्यावी लागेल आणि नंतर तुला सात दिवस जंगलात ध्यान करावं लागेल, अन्न आणि पाणी न घेता. हे ऐकून सावित्री थक्क झाली. माझी झोपडी आणि सात दिवस उपवास? ती विचारात पडली. तिच्या डोळ्यासमोर तिची झोपडी आली, तिचा शेवटचा आश्रय. तीही तिने दिली तर ती राहणार कुठे? पण मग तिला साधूंचे शब्द आठवले, जर तू ही परीक्षा पास केलीस तर तुझं आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल. सावित्रीने स्वतःच्या अंतःकरणात डोकावलं आणि ठामपणे म्हणाली, ठीक आहे महाराज, मी तयार आहे. ती गावात परतली आणि तिची झोपडी त्या वृद्ध, गरीब, आजारी स्त्रीला दिली. तिच्याकडे थोडंफार जे अन्न होतं तेही तिने तिच्या हातात दिलं. गावकरी हे बघत होते आणि चकित झाले. ही स्त्री काय करते? स्वतःचं सर्व काही का देऊन टाकत आहे? आता ही कुठे राहील? पण सावित्री कोणाच्या बोलण्याकडे लक्ष देत नव्हती. ती सरळ जंगलाकडे निघाली, जिथे तिला पुढची सात दिवस ध्यान करायचं होतं, अन्न आणि पाणी विना. सात दिवसांचं कठीण तप सुरू झालं. पहिल्या दिवशी तिला भूक लागली. तिचं मन अस्वस्थ झालं, पण तिने डोळे बंद केले आणि साधूंचा दिलेला मंत्र जपत राहिली. दुसऱ्या दिवशी तहान तिला त्रासू लागली, पण तिने पाण्याची इच्छा त्यागून ध्यानात राहणं पसंत केलं. तिसऱ्या दिवशी तिच्या शरीरात कमजोरी येऊ लागली, पण तिच्या मनाने हार मानली नाही. चौथ्या दिवशी तिला वाटलं की ती आता नाही सहन करू शकणार, पण तिला आठवलं, सच्ची शक्ती शरीरात नसते, मनात असते. पाचव्या आणि सहाव्या दिवशी ती पूर्णतः ध्यानात तल्लीन होती. आता तिला भूक प्यास जाणवतही नव्हती. सातव्या दिवशी जेव्हा सूर्य उगवला, काहीतरी विलक्षण घडलं. सावित्रीच्या अंतःकरणात एक नवीन ऊर्जा निर्माण झाली होती. ती आता स्वतःला एक सामान्य स्त्री नव्हे तर दिव्य शक्तीने परिपूर्ण वाटत होती. सातव्या दिवशी साधू तिच्यासमोर प्रकट झाले. ज्ञानराज म्हणाले, पुत्री, तू तुझी अंतिम परीक्षा ही पास केलीस. आता तू एक साधारण विधवा राहिली नाहीस, तू आता एक सशक्त आत्मा बनली आहेस. रामानंद म्हणाले, आता तुझ्यात अशी शक्ती आहे की तू केवळ तुझं नव्हे तर इतरांचंही नशीब बदलू शकतेस. विद्यानंदने आशीर्वाद देत हात वर केले आणि म्हणाले, आम्ही तुला आशीर्वाद देतो की तुझं आयुष्य आता आनंद, शांती आणि सन्मानाने परिपूर्ण असेल. सावित्रीभोवती एक सुनहरी तेजोवलय निर्माण झालं. तिने डोळे बंद केले आणि जेव्हा डोळे उघडले, ती स्वतःला अधिक शांत, अधिक मजबूत, अधिक तेजस्वी अनुभवत होती.
जेव्हा सावित्री गावात परतली, सगळे गावकरी स्तब्ध झाले. आता ती तीच सावित्री नव्हती, तिच्या चेहऱ्यावर एक दिव्यता होती, डोळ्यांत आत्मविश्वास. ज्यांनी तिला पूर्वी तिरस्कृत केलं होतं तेच तिच्या पायावर डोकं ठेवू लागले. ते म्हणू लागले, आई, आम्हाला क्षमा करा, आम्ही तुमचा अपमान केला, पण आता आम्हाला कळलं आहे तुम्ही साधी स्त्री नाही. सावित्री हसली आणि म्हणाली, सत्यशक्ती ही आपल्या बाहेर नसते, ती आपल्या आत असते. जेव्हा आपण आपल्या भीतीवर, मोहावर आणि अहंकारावर विजय मिळवतो तेव्हाच खरी शक्ती प्राप्त होते. आणि मग गावकऱ्यांनी तिला गावाची मार्गदर्शक माता घोषित केलं. तिने गावात शिक्षण, सेवा आणि परोपकाराची एक नवीन लाट सुरू केली. जिथे लोक तिला अपशकून मानायचे तिथे आता लोक तिच्या सल्ल्याशिवाय काहीही निर्णय घेत नव्हते. ती आता केवळ सावित्री नव्हती, आई सावित्री झाली होती. मग दुसऱ्या दिवशी तिन्ही साधू तिच्यासमोर पुन्हा प्रकट झाले. ज्ञानराज म्हणाले, पुत्री, आमचं कार्य इथे पूर्ण झालं आहे, आता आम्ही परत जातो. सावित्रीने हात जोडले आणि म्हणाली, मी आपली ऋणी आहे महाराज. तुम्ही मला शिकवलं की सच्चं सुख आणि शक्ती माझ्या आतच आहे. विद्यानंद हसले आणि म्हणाले, तू आता केवळ स्वतःसाठी नव्हे तर साऱ्या विश्वासाठी योगी बनली आहेस. रामानंदने आशीर्वाद देत हातवर केले, तुझं जीवन आता कायम एका नवीन प्रकाशाने उजळलेलं राहील. जसं त्यांनी हे म्हटलं, तीनही साधू तेजस्वी प्रकाशात विलीन होऊन आकाशात अदृश्य झाले. आता सावित्री एक विधवा स्त्री नव्हती, ती होती एक शक्तिशाली, प्रेमळ आणि प्रकाशमान आत्मा. तिनं केवळ स्वतःचं नव्हे तर संपूर्ण समाजाचं रूपांतर घडवलं. तर मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते, भीतीवर मात केल्यावरच खरी शक्ती मिळते. त्याग, सेवा आणि आत्मबळाने जीवनात खरं परिवर्तन घडतं. जो स्वतःला बदलू शकतो तो संपूर्ण समाजालाही बदलू शकतो. जर तुम्हाला तीन साधू आणि सावित्री यांची ही प्रेरणादायक आणि हृदयस्पर्शी कथा आवडली असेल तर आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा जय श्री कृष्ण. आपले सर्वांचे मानपूर्वक धन्यवाद.